नमस्कार, मी अयारा. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील रस्त्यांवर वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या आणि अपघातांना कारणीभूत ठरणाऱ्या अतिक्रमणाचा आढावा घेण्यात आला. रेल्वे स्थानक, बस स्थानक, उड्डाणपूल, गंगाखेड नाका या सर्व ठिकाणी पोलीस अधीक्षक व अधिकाऱ्यांनी परभणी शहरातील रस्त्यांची पाहणी केली. यावेळी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस एस पाटील व इतर अभियंते उपस्थित होते. यावेळी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी राष्ट्रीय महामार्ग विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना अपघात रोखण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याच्या सूचना दिल्या. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.